महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाने आज रोजी एक आदेश काढत सोलापूरसह इतर महानगरपालिकांच्या आयुक्तांना सूचना केल्या आहेत की महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना तयार करायची आहे. यासाठी सन दोन हजार बावीसच्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक एकवीस तसेच दोन हजार बावीसचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक त्रेचाळीसनुसार आदेश काढण्यात आले आहेत. आदेशात म्हटले आहे की मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी व महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संदर्भनीय अधिनियमानुसार सुधारित केलेल्या तरतुदीप्रमाणे मुदत संपलेल्या व नजीकच्या कालावधीत मुदत संपत असलेल्या सर्व महानगरपालिकांच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकासाठी लगतच्या जनगणनेनुसार प्रभागाची संख्या व रचना निश्चित करून प्रभाग रचनेचे प्रारूप तयार करण्यासाठी आवश्यक ती कारवाई तत्काळ सुरू करण्यात यावी, असे आदेश काढण्यात आले आहे. यामुळे आता पुन्हा एकदा नव्याने प्रभाग रचना निश्चित करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच सोलापूर महानगरपालिकेसह इतर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागणार आहे. सदर आदेश निघाला असला तरी प्रभाग किती सदस्यांचा असणार आहे हे मात्र स्पष्ट करण्यात आले नाही.